नमस्कार मित्रांनो, सात ऑगस्टच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सगळ्यात महत्त्वाचे तीन आर्टिकल आपण बघणार आहोत. एक म्हणजे आपल्याला माहिती आहे की उत्तराखंडमध्ये जे डिझास्टर झालेलं आहे त्याचे रूट कॉजेस काय आहे, ठीक आहे, त्याच्यावर सोल्युशन काय असू शकतं हे आपण बघूया. त्यानंतर आहे डिकोडिंग चायना. चायनाचे जे काही सध्याची पॉलिसी आहे भारताबद्दल असेल किंवा जगाबद्दल असेल, शशी थरूर यांनी खूप मस्त आर्टिकल लिहिलेलं आहे, ते आपण थोडक्यात बघू. आणि त्यानंतर पोटेन्शियल ऑफ बायोचार, बायोचार म्हणजे काय, त्यानंतर त्याचा उपयोग काय आहे, त्याचा सिग्निफिकन्स काय आहे in the context of climate change, ठीक आहे, त्याबद्दल आपण हे बघूया. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, तिथे मी या ज्या पी डी एफ आहे त्या शेअर करेल. ठीक, आपण पहिलं आर्टिकल बघूया. बघा, Sleeping disaster. Sleeping disaster म्हणजे एक प्रकारे सायलेंट डिझास्टर आहे. आपल्याला प्रश्न कुठे येईल तर जी एस थ्रीमध्ये डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये प्रश्न येईल आणि जी एस वनमध्ये देखील येऊ शकतो. जी एस वनमध्ये कशा पद्धतीने येईल तर जॉग्राफीमध्ये लँडस्लाईड, लँडस्लाईडचा जॉग्राफिकल फेनॉमेना जो आहे, ठीक आहे, तर त्याबद्दल तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. उत्तरकाशी या ठिकाणी आपल्याला माहिती की ढगफुटी झाली आणि मग त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात पूर आला. ते बघा, मग स्थान आपल्याला थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, प्रिलिम्सला जर आलं तर धराली गाव आहे उत्तरकाशी जिल्हा, त्यानंतर सहा ऑगस्ट डेट आहे, ठीक आहे. तुमच्या प्रिलिम्सचा प्रश्न आहे राज्यसेवेच्या. जोरदार पावसानंतर खीर या गंगा नदीच्या उपनदीला पूर आला, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी, गाळ आणि माती वाहून आली. ठीक आहे, <clears throat> पाणी, गाळ आणि माती, गाळ आणि मातीने जास्त डिझास्टर मोठं केलेलं आहे. परिणाम काय झाला की चार मृत्यू झाले, साठपेक्षा अधिक लोक बेपत्ता आहे. आता हे आपला मेन्सचा पॉईंट आहे. आपत्तीची कारणे काय आहे बघा. पावसाचे प्रमाण तीन ते पाच ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टी झाली, काही भागात एक दिवसात जवळपास तीस सेंटीमीटर इतका पाऊस पडला आणि मग राज्य शासनाने याला ढगफुटी म्हणून घोषित केले. ढगफुटी म्हणून जरी घोषित केलेले आहे, पण जी आपल्या क्लायमेट डिपार्टमेंटची जी ढगफुटीची डेफिनेशन आहे तर त्या डेफिनेशनमध्ये हे बसतं की नाही माहीत नाही, कारण तिथे मॉनिटर करण्यासाठी आपल्याकडे ते संसाधनं नाही आहेत. हे बघा, हवामान खात्याकडे त्या उंचीवर ते सिद्ध करण्यासाठी रडारची सुविधा नाही आहे. अठ्ठेचाळीस तास सलग पावसामुळे माती सैल झाली, ती माती जी आहे तिथली ती ढिल्ली झाली, ठीक आहे, आणि ती एकदम कमकुवत झाली आणि म्हणून मग गाळाचा लोंढा, पाण्याचा लोंढा, मातीचा लोंढा सगळं आलं. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर बघा, ते, ते जे गाव आहे ते एक पाच दहा सेकंदात पूर्ण बेचिराग झालं. ठीक आहे, हे हे आपलं जे होतं ते तत्कालीन कारण होतं. मग मग हे जे काही आहे तर हे नैसर्गिक होतं की मानवनिर्मित होतं? बघा, तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे, ही घटना अचानक न घडता सातत्यपूर्ण पावसामुळे हळूहळू तयार झालेली असू शकते. ठीक आहे, तर नैसर्गिक निसर्ग देखील यामध्ये निसर्गाचा रोल आहे आणि मानवाचाही रोल आहे. अनियमित बांधकाम, उतारावर गाळ साचल्यामुळे आणि पावसामुळे हा पूर अधिक गंभीर बनला आहे. आपण ज्याला फ्लड प्लेन म्हणतो, ठीक आहे, पूर क्षेत्रामध्ये तुम्ही तुमच्या बिल्डिंग्स बांधलेले आहे, हॉटेल्स बांधलेले आहे, तर निसर्ग कधीतरी कोपणारच आहे, बरोबर.
ढगफुटी असे लेबल लावल्याने आपत्तीमागील टाळता येण्याजोगे कारण दुर्लक्षित होतात. तर शासन काय करतं की सरळ सरळ ढगफुटी आहे असं म्हणून सांगून देतं. ढगफुटी म्हणजे काय की पूर्णपणे मग ते निसर्गावर चालले जातं, पाऊस जास्त झालाय म्हणून पूर आलाय. पण बघा जे लँडस्लाइड्स होतात तर तिथं जे काही बांधकाम चाललंय, अनियमित बांधकाम असेल किंवा इलिगल बांधकाम असेल, ठीक आहे, स्लोप मॅनेजमेंट आपण करत नाहीये प्रॉपर, त्यामुळे हे सगळे धोके निर्माण होत आहेत. तर या लँडस्लाइडचे किंवा या क्लाउड ब्रस्टचे जे काही इम्पॅक्ट्स आहेत ते जास्त इंटेन्सिटी का वाढते त्याची, तर या सगळ्या गोष्टीमुळे. आपण फ्लड प्लेनमध्ये कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथे आपण राहायला जातोय, ते नदीच्या क्षेत्रात जर राहायला जातोय तर नदीचं पाणी तिथपर्यंत येईलच ना, साहजिक आहे. त्यानंतर बघा, तर भागीरथी पर्यावरण संवेदनशील संवेदनशील क्षेत्र आहे हे, आणि या क्षेत्रामध्ये काय असतं की बांधकाम करायचं नसतं आपण, किंवा बांधकाम जे आहे ते खूप कमी प्रमाणात करायचं असं. बघा दोन हजार बारामध्येच ते घोषित झालेलं आहे. गंगा नदीच्या उगमाजवळील पर्यावरण व जलप्रवाहाचे संरक्षण करण्यासाठी गंगोत्री ते उत्तरकाशी दरम्यान हे क्षेत्र आहे. चार हजार एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटरचं भागीरथी नदी गंगेची उप उपनदी आहे. सुरक्षा जाळे असूनही अलीकडच्या काळात विकास प्रकल्पांमुळे या झोनवर धोका निर्माण झालेला आहे. बघा विकास प्रकल्प डायरेक्ट थ्रेट करतायत कशाला, तर या इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह झोनला. इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह झोन आपण एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे नाईन्टीन एटी सिक्सचा त्याच्या अंडर डिक्लेअर करत असतो. ठीक आहे, जो जे रिजन खूप फ्रॅगाईल आहे, जिथे कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी म्हणजे किंवा मग मानवनिर्मित ॲक्टिव्हिटीमुळे नेचरला धोका निर्माण होईल तिथे आपण ई सी झेड डिक्लेअर करत असतो. तर हा जो एरिया येतो तो पूर्ण ई सी झेडमध्ये येतो, तरी पण काही अलीकडच्या काळामध्ये अनियमित बांधकामं तिथे झालेली आहे. मग विकास वर्सेस पर्यावरण संघर्ष बघा, तर याच एरियामध्ये चार धाम ऑल वेदर जो मार्ग आहे आपण ज्याला म्हणू तर तो या प्रकल्पामधून जातो. पर्यावरण धोक्यामुळे प्रकल्पाला कायदेशीर आव्हान देण्यात आली होती. बघा कायदेशीर आव्हान देण्यात आली होती, पण सर्वोच्च न्यायालयाने या प्रकल्पाला परवानगी दिली. ठीक आहे, तर सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिली. बघा सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिली, पण टेक्निकली जे काही आहे, ठीक आहे, सर्वोच्च न्यायालय काही इकॉलॉजी जिओग्राफीमध्ये किंवा जिओलॉजीमध्ये एक्सपर्ट नाही आहे. ठीक आहे, परमिशन दिलेली असली तरी जे धोके आहेत, जिओलॉजीचे धोके आहेत, ठीक आहे, हायड्रोलॉजिकल जे धोके आहेत ते कायम आहेत हिमालयन रिजनमध्ये, हे मला सांगायचं होतं. तज्ज्ञांकडून काय सांगितलं बघा, हे जे तज्ज्ञ आहेत त्या क्षेत्रातले, पूर हे पूर क्षेत्र नियमांचे उल्लंघन झालेले आहे या एरियामध्ये, अनियमित बांधकामे, रस्ते रुंदीकरण झालेले आहे, गाळ व मलबा व्यवस्थापनाचा अभाव आहे या एरियामध्ये. ठीक आहे, तर हे तुमचे कारणे आहेत. पुन्हा पुन्हा एकदा बघा, पर्यावरणीय नियमांचे उल्लंघन या आपत्तीला अधिक घातक बनवते, डोंगराळ भागातील अपूर्ण नियोजन, विकासाचे अवशेष हे स्लीपिंग डिझास्टर आहे. ठीक आहे, तर स्लीपिंग डिझास्टर तुम्ही टर्म वापरू शकता तुमच्या पेपर्समध्ये लिहिताना. आवश्यक उपाययोजना, गाळ साचलेल्या ठिकाणी आवश्यक उपाययोजना काय असतात, गाळ साचलेल्या ठिकाणी तपासणे, उतारांची सुरक्षा तपासणी करणे, ई सी झेडचे पालन करणे. तर बघा स्लोप डेव्हलपमेंट तुमच्या जॉग्राफी जर ऑप्शनल असेल कोणाचा तर त्या देखील त्यामध्ये देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही स्लोप मॅनेजमेंट कशा पद्धतीने करतायत हिमालयन रिजनमध्ये त्यावर या सगळ्या गोष्टी डिपेंड असणार आहे. हवामान बदल आणि जबाबदारीचा अभाव.
हवामान बदलामुळे काय होतं की अतिवृष्टीसारख्या घटना ज्या आहेत त्या वाढत आहेत. तर मग बघा, अतिवृष्टीसुद्धा आपण एक प्रकारे म्हणू की ती मानवनिर्मित आहे, कारण हवामान आपल्याला हवामान बदल जो होतोय, जो झपाट्याने बदल होतोय प्रायमरीली, तो मानवनिर्मित आहे. ठीक आहे, हळूहळू होणारा बदल आपण म्हणू शकतो की तो नॅचरल आहे. तर त्यामुळे हवामान बदलामुळे काय होतं की अतिवृष्टीच्या घटना ज्या आहेत त्या अधिक तीव्र होत आहेत आणि वारंवार होत आहेत, त्याची फ्रिक्वेन्सी आणि इंटेन्सिटी दोन्ही गोष्टी वाढत आहेत. डोंगराळ भागातील अनियंत्रित बांधकाम, मलबा साठा हे पावसामुळे सक्रिय होणारे स्फोटक घटक ठरतात. सरकार प्रतिसाद काय असतो की नाममात्र आर्थिक मदत असते, जे वाहून गेलेलं आहे ज्यांची प्रॉपर्टी किंवा मग जीवितहानी झालेली आहे त्यांच्यासाठी नाममात्र मदत होते. सोशल मीडियावर सांत्वन किंवा मग काय अशा गोष्टींना महत्त्व नाही आहे. तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह काही करताय का त्यासाठी त्याला इथं महत्त्व आहे. उपाययोजना काय असणार आहे? राज्य व केंद्र सरकारांनी खालील उपाय करणे आवश्यक आहे. डोंगराळ भागातील सर्व पायाभूत प्रकल्पांचा पर्यावरणीय दृष्टीने पुनर्विचार होणे आवश्यक आहे. ठीक आहे, तुम्ही जर पर्यावरणाला थ्रेट केलं तर पर्यावरण ला कंट्रोल करणं आपल्याला शक्य होणार नाही. ठीक आहे, मानवाने किती टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स झालो आपण तरी ते शक्य होणार नाही. उंच प्रदेशामध्ये हवामान निरीक्षण यंत्रणा बसवणे, म्हणजे जे काही रडार्स वगैरे आहे ते बसवणं, पूरक्षेत्र नियमांचे काटेकोर पालन करणे. ठीक आहे, फ्लड प्लेन जे रिजन आहे त्यामध्ये तुम्ही काटेकोर पालन झालेच पाहिजे, तिथं कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी नाही झाल्या पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. पावसाळ्यानंतर गाळव मलबा हटवण्याची मोहीम राबवणे, ढगफुटी हे शब्द वापरून जबाबदारी झटकणे आता थांबवले पाहिजे. ठीक आहे, तर हे आपले रिकमेंडेशन आहे. आणि बघा, अजून तुम्हाला यामध्ये जी एस थ्रीमध्ये डायरेक्ट असा प्रश्न येऊ शकतो की हे जे काही आहे फ्लॅश फ्लड्स असतील किंवा क्लाउड क्लाउड बर्स्ट असतील, हे मॅनेजमेंट करण्यासाठी जे आपलं नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी आहे त्याच्या गाईडलाईन्स काय आहेत, त्याच्या गाईडलाईन्स तरी सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे, त्याच्यावर देखील प्रश्न येतो. आपत्ती, हे बघा, आपत्ती निसर्गामुळे झाली असली तरी अधिक तीव्र होण्यामागे मानवी दुर्लक्ष आणि चुकीच्या धोरणांचा वाटा आहे. आपण बघितलं की ई सी झेड आहे, economically sorry economically sensitive zone आहे, तरी पण आपण तिथे कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी केलेली आहे तज्ज्ञांच्या विरोधात जाऊन, त्यांच्या ॲडवाईसच्या विरोधात जाऊन, आणि जे बांधकाम आहे ते अनियमित आहे, त्यामुळे हे धोके आपल्याला निर्माण होतात. पुढचं आर्टिकल बघूया आपण, Decoding China the lesson for vulnerable India. ठीक आहे, तर चायनापासून आपण काय शिकू शकतो हे शशी थरूर यांनी या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे. प्रश्न कुठे येईल तर ऑफकोर्स जी एस टूमध्ये तुम्हाला प्रश्न येईल आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये. तर चीनची भारतातून धोरणात्मक माघार, बघा तुम्हाला ही घटना माहीत असेल की फॉक्सकॉनचा जो प्लांट आहे तामिळनाडू आणि कर्नाटकमध्ये, येथे आयफोन सेव्हन्टीन कारखान्यातून तीनशेहून अधिक चिनी जे इंजिनियर आहे ते चीनने परत बोलवले. का परत बोलवले? तर त्यांनी कारण जरी प्रशासकीय दिलेलं असलं पण त्याच्या डीपर कारण आहे काय की भारताकडे ही क्षमता जायला नको, भारताकडे ही टेक्नॉलॉजी जायला नको, त्यामुळे ते नागरिक ते जे काही आहे इंजिनियर त्यांनी परत बोलवलेले आहे. परिणाम काय होईल की अभिनय अभियंते आधुनिक उत्पादन तंत्रज्ञान प्रक्रिया कार्यक्षमतेचा अनुभव असलेले होते, यामुळे भारताला तंत्रज्ञान हस्तांतरणापासून वंचित ठेवले गेले, हे डायरेक्ट त्याचं इम्प्लिकेशन आहे.
चीनचे व्यापक आर्थिक डावपेच बघा कसे असतात. तर दुर्लभ खनिजांवरील निर्बंध, जे आपण रेअर अर्थ मिनरल्स म्हणतो, रेअर अर्थ मेटल्स म्हणतो, मग गॅलियम, जर्मेनियम यासारखे जे आहे, जे आपल्यासाठी इलेक्ट्रॉनिक वाहने किंवा मग इलेक्ट्रॉनिकसाठी महत्त्वाचे असतात, त्यावर निर्बंध लागतो चायना. त्यानंतर उच्च दर्जाच्या मशीनवर निर्बंध लादले जातात. मग हे मशीन कशासाठी वापरले जातात आपण? असेंब्लीसाठी, बोरिंग मशीन्स, सोलार इक्विपमेंट. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की आपण एका आर्टिकलमध्ये बघितलं होतं बघा, सोलार इक्विपमेंट जगाच्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के सोलार सेल्स जे आहे, सोलार पॅनल्स जे आहेत ते चायनामध्ये प्रोड्यूस होतात. म्हणून चायना डायरेक्ट जे आपण व्हॅल्यू ॲडिशन चेन म्हणतो त्याला डायरेक्टली चायना इम्पॅक्ट करतो किंवा मॉनिटर करतो. अधिकारिक बंदी नाही बघा, आता हे सगळ्या गोष्टींवर अधिकारिक बंदी जरी नसली ना तर तोंडी सूचना दिलेल्या असतात चायनाने, जेणेकरून आपण त्याला डब्ल्यू टी ओमध्ये चॅलेंज देऊ शकत नाही. उद्दिष्ट काय की भारत, बघा या सगळ्या गोष्टींमध्ये उद्दिष्ट काय, भारत स्वयंपूर्ण उच्च मूल्य उत्पादन क्षमता विकसित करू नये. हाय व्हॅल्यू जे व्हॅल्यू ॲडिशन आहे ते इंडियाने डेव्हलप करू नये याचा रोल आहे. जर बघा ते जर भारतामध्ये डेव्हलप झालं तर चायनाला डायरेक्ट कॉम्पिटिशन तयार होईल आणि हे सगळं होऊ नये हे चायनाचे डावपेच असतात. चीनच्या अंतर्गत अडचणी हा सुद्धा एक मुद्दा आहे. लोकसंख्या संकट, एक मूल धोरणामुळे वृद्ध आणि घटती चाललेली लोकसंख्या हे चीनचं एक अंतर्गत संकट आहे. आर्थिक ताण, प्रॉपर्टी संकट, सामाजिक कल्याणात खर्चात वाढ, निर्यातीवर अवलंबून आहे, कारण जे डोमेस्टिक डिमांड आहे ती चायनाची ती खूप कमी आहे, ठीक आहे, आणि प्रोडक्शन खूप जास्त आहे, त्यामुळे पूर्णपणे चायना निर्यातीवर अवलंबून आहे. व्यापार सरप्लस जवळपास एक ट्रिलियन डॉलर एवढा व्यापार सरप्लस आहे. याचाच अर्थ काय की तुमचं डोमेस्टिक डिमांड जी आहे ती कमी आहे. प्राइस वार, प्राइस वार करणं, प्राइस वार कशा माध्यमाने उत्पादन अधिक करायचं, त्यामुळे बाजारपेठा मिळवण्यासाठी स्वस्त विक्री करायची. आणि स्वस्त विक्री कधी शक्य आहे तर तुम्ही ज्यावेळेस काहीतरी अनइथिकल प्रॅक्टिसेसमध्ये इन्व्हॉल्ड असता. भारतासाठी मग धोरणात परिणाम काय होणार या गोष्टीचा, भारताची उत्पादन क्षमता वाढली तर चीनला त्याचा धोका वाटतो. प्रतिक्रिया काय तर आर्थिक दबाव आणणं, तांत्रिक अडथळे, हे जे काही आपण रेअर अर्थ मेटल्स म्हणतो किंवा हाय व्हॅल्यू मशिनरी आहे त्याला निर्बंध लादणं त्याच्यावर, किंवा मग त्याला मॉनिटर करणं, किंवा मग लष्करी दबावही देखील आणण्याचा प्रयत्न करतो केलेला असतो चायनाने. आपल्याला माहिती आहे की डोकलाम असेल, ठीक आहे, तर असे जे गोष्टी आहेत त्या घडलेल्या आहेत. अमेरिकेचे टॅरिफ्स आता माहिती आहे आपल्याला की पंचवीस टक्क्यावरून पन्नास टक्के जे टॅरिफ्स आहे ते अमेरिकेने केलेले आहे, प्रेसिडेंट जे डोनाल्ड ट्रम्प आहे त्यांनी केलेले आहे. मग यातनं भारताला धडा काय आहे की कोणताही कोणतीही आंतरराष्ट्रीय मैत्री शाश्वत नसते, ठीक आहे. अमेरिका अमेरिका म्हणण्याचं काही कारण नाही आहे, अमेरिका कधी पण आपल्याला काय म्हणू आपण त्याला की धोका देऊ शकते. त्यामुळे स्वतंत्र धोरण, ठीक आहे, स्ट्रॅटेजिक ॲटोनॉमी जे आपण म्हणतो तर स्ट्रॅटेजिक ॲटोनॉमी मोर ॲग्रेसिव्हली, ठीक आहे, इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. आता चीनची जी सिस्टमॅटिक ताकद आहे ती कशी आहे बघा, A I, six G, quantum संगणक, इलेक्ट्रॉनिक वाहने या क्षेत्रामध्ये स्पष्ट वर्चस्व आहे चायनाचं आणि तेही जगामध्ये स्पष्ट वर्चस्व आहे, ठीक आहे, फक्त भारतासाठी नाही तर अमेरिकेच्या कॉम्पिटिशनमध्ये देखील. फक्त उत्पादन नव्हे तर संपूर्ण जागतिक पुरवठा साखळीवर नियंत्रण आहे चायनाचं, सांगितलं मी तुम्हाला. अतिउत्पादन, ओव्हर कॅपॅसिटी एक हत्यार म्हणून वापरली जाते. अतिउत्पादन करतात आणि काय करतात की मग जगाच्या सगळ्या बाजारपेठेंमध्ये प्राईज वॉरच्या माध्यमातून खूप स्वस्त प्रमाणामध्ये त्यांची उत्पादनं विकली जातात, जेणेकरून जे बाकीचे राष्ट्र आहे त्यांची कॉम्पिटिशनमध्येच राहू नये ते, असं चायनाचं एक धोरण आहे. धोरणात्मक आर्थिक राज्यशास्त्र बघा, स्ट्रॅटेजिक इकॉनॉमिक स्टेट क्राफ्ट ही कन्सेप्ट, ही जी काही टर्म आहे ती तुम्ही वापरायची आहे. केवळ व्यापार नव्हे तर भूराजकीय प्रभाव टाकण्यासाठी या व्यापाराचा ते वापर करतात. ठीक आहे, जिओपॉलिटिकली त्याचे इम्प्लिकेशन किंवा मग जिओपॉलिटिकली ते डॉमिनन्स करण्याचा प्रयत्न करत असतात चायनावाले. भारतातील संरचनात्मक कमतरता कशी बघा, उत्पादन क्षेत्र जे आहे भारताचं, जी प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे ती अजूनही प्राथमिक अवस्थेत आहे. पायाभूत सुविधांची कमतरता आहे, लाल फितीची अडचण, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही, आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे करप्शन किती आहे, आया आयातीवर जास्त अवलंबून आहे, इन्फ्रास्ट्रक्चर अडचणी, लाल फितशाही, ठीक आहे, हे पॉईंट घेतले आपण. Make in India, make in India जरी बघा दोन हजार चौदाला हे मेक इन इंडिया सुरू केलेलं आहे सध्याच्या गव्हर्नमेंटनी, तरी अजून देखील हे एकदम प्रायमरी प्राथमिक अवस्थेतच आहे. अगदी अगदी बेसिक असेंब्ली लाईनसाठी देखील आपण बाहेरच्या राष्ट्रांवर डिपेंड आहे. Chip, semiconduct semiconductor, engineer, sensor या सर्व गोष्टी भारत अजून परदेशांवर डिपेंड आहे. भूराजकीय परिस्थिती बघा कशी, चीनचे लक्ष पाकिस्तान, एशियन, आफ्रिकन, लॅटिन अमेरिका ज्या काही जो काही जे काही इमर्जिंग मार्केट आहे ते सगळा ते सगळे जे काही आहे ते चायना डॉमिनेटेड आहे. चायना त्यांच्याशी खूप डीप लेवलला सहकार्य करतो. भारताचे शेजारी प्रभाव टाकणे, त्याला नियंत्रणात ठेवणे, भारताला भारताचा चीनला पर्याय असण्याचा दावा स्वतःच्या परावलंबतेमुळे कमकुवत वाटतो. ठीक आहे, भारत आपण ज्याला म्हणत असतो की चायनाला आपण ऑप्शन देऊ, पण आपल्या ह्या कमतरता आहेत, पायाभूत सुविधा नाही आहेत आपल्याकडे, बेसिक बेसिक गोष्टीसाठी, बेसिक असेंब्ली लाईनसाठी आपण दुसऱ्या रेषा देशांवर डिपेंड आहे, तर तुम्ही चीनला पर्याय कसा देऊ शकतात असं शशी थरूर यांनी इथे विचारलेलं आहे. मग यातनं निष्कर्ष काय बघा, चीनच्या हालचाली फक्त स्पर्धा नाही तर त्यांच्या अंतर्गत गरजांमधून आलेले रणनीतिक उपाय आहे. ठीक आहे, आणि मग आपल्याला शिकायचं आहे चायनाकडनं. भारताने जर खरंच स्पर्धा करायची असेल तर स्वतःची तयारी अधिक मजबूत करावी लागेल, पायाभूत सुविधांमध्ये प्रॉपर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला लागेल, मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी इन्क्रीज करायला लागेल. हे लाल फिती जे काही आहे, करप्शन जे चालतं, ठीक आहे, ऑफिसर सरळ सरळ तुम्हाला काही करायचं असेल तर जे मागतात त्यांच्या हक्काचे पैसे म्हणून मागतात, तर त्या सगळ्या गोष्टी कमी करायला लागतील. ठीक आहे, विदेशी तंत्रज्ञान आयातीवर आपल्याला अवलंबन कमी करायला लागेल. पर भारताने परकीय आघाड्यावर अवलंबून न राहता स्वतःचा पाया मजबूत करणे आवश्यक आहे. स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी आपण ज्याला म्हणू, ठीक आहे, independent economic policy, independent trade policy, कोणत्याही देशाच्या आहारी न जाता, ठीक आहे, जे काही आपण दहा वर्ष अमेरिका अमेरिका करत होतो तर माहिती आहे आपल्याला अमेरिकेने कसं डच्चू दिलं आता, ठीक आहे, तर तसं करण्याची काही गरज नाही आहे. आपल्या इंडिपेंडंट फॉरेन पॉलिसी, आपण इंडिपेंडंट ट्रेड पॉलिसी असतील ते राबवणं, ते इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे असं शशी थरूर यांनी या आर्टिकलमध्ये सांगितलं आहे. आणि परिवर्तनाची जबाबदारी जी आहे ते आपल्या स्वतःवर घेणं गरजेचं आहे, हे चीनकडून शिकण्यासारखं आहे. आपण बघा, याचं तुम्हाला आणखी एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर डब्ल्यू एच ओ असेल, ठीक आहे, युनेस्को असेल, यातनं अमेरिका बाहेर पडतो त्यावेळेस डब चायना काय म्हणतो की we will lead the world. ठीक आहे, ते त्या गोष्टी भारताने शिकणं इथे गरजेचं आहे. पुढचं आर्टिकल आपण बघूया.
तर हा बायोचार जो आहे तर या हे जे काही आहे ते तुम्हाला जी एस थ्रीमध्ये आणि प्रिलिम्समध्ये दोन्हीकडे प्रश्न येईल आणि खूप महत्त्वाचा असं आर्टिकल आहे, सतत न्यूजमध्ये असतं, सतत न्यूजमध्ये असतं. ठीक आहे, जी एस थ्री सं पर्यावरणीय प्रदूषण आणि संवर्धन या गोष्टीमध्ये येईल. तर पोटेन्शियल ऑफ बायोचारमध्ये आपण काय डिस्कस करू, बायोचार म्हणजे काय आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत आपल्याला. बायोचार हा शेतीतील अवशेष आणि सेंद्रिय शहरी कचऱ्यापासून व सेंद्रिय शहरी कचऱ्यापासून बनवलेला कार्बनयुक्त कोळशासारखा पदार्थ आहे. तो कचरा व्यवस्थापन आणि कार्बन शोषणासाठी शाश्वत उपाय म्हणून ओळखला जातो. आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे, कचरा व्यवस्थापन आणि कार्बन कार्बन सिंक म्हणून, ठीक आहे, शाश्वत एक स्रोत आहे किंवा शाश्वत एक उपाय आहे. भारत दोन हजार सव्वीस मध्ये आपली कार्बन क्रेडिट बाजारपेठ सुरू करणार आहे, स्वतःची कार्बन क्रेडिट बाजारपेठ सुरू करणार आहे आणि त्यामुळे बायोचारला एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मात्र त्याच त्याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होण्यासाठी सरकार, उद्योग, शेतकरी आणि संशोधक बघा या सगळ्यांचा चारही पार्टीचा एक कोलॅबरेशन होणं, पार्टनरशिप होणं गरजेचं आहे. कचरा व बायोचारची क्षमता बघा, भारतात शेतीमध्ये दरवर्षी सहा सहाशे प्लस दस लक्ष मेट्रिक टन, शेतीतला सहाशे प्लस दस लक्ष मेट्रिक टन आणि शहरी बघा शहरी सेंद्रिय कचरा साठ दशलक्ष म्हणजे सहाशे साठ प्लस म्हणजे आपण सातशे कन्सिडर करू. तुम्हाला जर लिहायचा आकडा आन्सरमध्ये तर सातशे लिहा तुम्ही, यापैकी बहुतांश जाळला जातो किंवा डंप केला जातो. मग हा जो काही आहे याचं या सगळ्याचा आपण बायोचारमध्ये ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो. पण आता सध्या काय होतं की हा सगळा जो कचरा आहे तो जाळला जातो किंवा डंप केला जातो, ज्यामुळे हवेचे प्रदूषण होतं, हरितगृह जो वायू आहे तो मोठ्या प्रमाणात बाहेर पडतो. बायोचार क्षमता कशी आहे बघा, उत्पादन क्षमता जर तीस ते पन्नास टक्के कचरा योग्य पद्धतीने वापरला तर पंधरा ते सव्वीस दशलक्ष टन बायोचार तयार केला जाऊ शकतो. बायोचार तयार केला जाऊ शकतो किती, पंधरा ते सव्वीस दशलक्ष टन. दरवर्षी zero point one giga ton C O two समतुल्य उत्सर्जन कमी होऊ शकते. ठीक आहे, एवढं जे काही आहे कार्बन आपण याच्या समतुल्य कार्बन आपण त्याचं उत्सर्जन कमी करू शकतो जर आपण याची क्षमता जर वापरली तर, जे आपल्याकडे अवेलेबल कचरा आहे त्या दृष्टीने. बायोचार निर्मितील उप उत्पादने आणि त्यांचा उपयोग, मग सिनगॅस देखील तयार करू शकतो आपण याच्यातनं. वीस ते तीस दशलक्ष टन सिनगॅस आपण निर्माण करू शकतो. त्यानंतर बायोतेल चोवीस ते चाळीस दशलक्ष टन बायो ऑइल किंवा बायोतेल आपण यामधनं तयार करू शकतो. मग यांचा ऊर्जेमध्ये वापर कसा होईल, सिनगॅसद्वारे आठ ते तेरा टेरा वॅट our एवढी वीज निर्माण करू शकतो आपण, जी भारताच्या एकूण क्षमतेच्या किंवा एकूण उत्पादनाच्या झिरो पॉईंट पाच ते झिरो पॉईंट सात टक्के इतकी आहे. ठीक आहे, बघा आता ह्या आपल्याला जरी छोट्या छोट्या गोष्टी वाटत असल्या पण सुरुवात होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण टेक्नॉलॉजिकली पुढे जाऊ आणि त्याचं कॉन्ट्रीब्युशन आपण वाढवू शकतो. यामुळे दरवर्षी झिरो पॉईंट सात ते झिरो पॉईंट सात दशलक्ष टन कोळसा वाचवू शकतो. बायोतेलचा वापर केरोसिन आणि डिझेलच्या ऐवजी होऊ शकतो, ज्यामुळे बारा ते एकोणावीस दशलक्ष टन इंधनची बचत होईल, क्रूड तेल आयातीत घट होईल आणि भारताच्या दोन टक्के इंधनात इंधन आधारित उत्सर्जित घट होऊ शकते.
दीर्घकालीन कार्बन साठवणूक म्हणून बायोचार बघा यामध्ये देखील महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण म्हणतो की क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर, ठीक आहे, क्लायमेट रिलेटेड पॉलिसी आपल्याला दोन हजार सत्तर पर्यंत जे नेट न्यूट्रॅलिटीचं टार्गेट आहे आपण त्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर हे छोटे छोटे उपाय आपल्याला करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये बायोचार बघा, बायोचार काय करू शकतो की कार्बन शंभर ते एक हजार वर्षापर्यंत स्थिर करतो. बघा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे विविध क्षेत्रातील कार्बन उत्सर्जनाच्या उत्सर्जन घटवण्याचा एक स्थायी उपाय हा आहे. विविध क्षेत्रामध्ये कार्बनचा बायोचारचा कसा वापर होईल बघा, शेतीमध्ये कसा होईल, तर हे देखील महत्त्वाचं आहे तुम्हाला की डायरेक्ट प्रश्न येईल बायोचार म्हणजे काय आणि बायोचारचा शेतीमध्ये कसा वापर होईल, बायोचार म्हणजे काय आणि बायोचारचा क्लायमेट चेंजशी डील करण्यासाठी कशा पद्धतीने वापर होईल. तर मग शेतीमध्ये बघा पाणी साठवणूक क्षमता वाढवेल मातीची, विशेषतः कोरडवाहू जमिनीमध्ये नायट्रस ऑक्साईड उत्सर्जनात तीस ते पन्नास टक्के एवढी घट होईल. हा वायू सी ओ टू पेक्षा दोनशे त्र्याहत्तर पट अधिक उष्णता धारण करतो, म्हणून आपल्यासाठी ते महत्त्वाचं आहे. जमिनीतील सेंद्रिय कार्बन वाढतो आणि जमिनीची गुणवत्ता देखील सुधारवतो. कोण तर बायोचार. उद्योगातून कार्बन कॅप्चर फिल्टर सारखा फिल्टर वापरून सी ओ टू शोषू शकतो, पण सध्या त्याची कार्यक्षमता पारंपरिक तंत्रज्ञानापेक्षा कमी आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये देखील याचा वापर होऊ शकतो. दोन ते पाच टक्के बायोचार सिमेंट सिमेंटमध्ये मिसळल्यास यांत्रिक ताकद वाढेल, उष्णता पर प्रतिरोधकता म्हणजे रिफ्लेक्शन, उष्णतेचं रिफ्लेक्शन, ठीक आहे, जे काही आपले घर आहे ज्यांचं टेम्परेचर अधिक वाढलेलं असतं ते देखील आपल्याला वाढव कमी करता येऊ शकतं. प्रत्येक घन मीटरमध्ये एकशे पंधरा किलो सी ओ टू साठवता येतो. सांडपाणी शुद्धीकरण, भारतात सत्तर अब्ज लिटर पर दिवसाला पाणी सांडपाणी तयार केलं जातं, यापैकी बहात्तर टक्के शुद्ध केलं जातं आणि बघा बहात्तर टक्के म्हणजे अठ्ठावीस टक्के अशुद्ध असतं. या सगळ्यातनं काय होईल बघा, एक किलो बायोचारचा जर वापर केला आपण तर दोनशे ते पाचशे लिटर पाणी शुद्ध करता येतं बायोचारच्या माध्यमातून. यासाठी दोन पॉईंट पाच ते सहा पॉईंट तीन दशलक्ष टन बायोचारची गरज भासू शकते. ठीक आहे, म्हणजे बायोचारचा इथे देखील वापर होऊ शकतो. बायोचार वापरून आपण काय करणार आहे तर सांडपाणी आपण शुद्धीकरण करणार आहे. अडथळे आणि अंमलबजावणीमध्ये समस्या, मग आता या सगळ्या गोष्टी तर आपल्याला माहिती आहे, पण मग अडथळे कुठे येतात तर कार्बन क्रेडिट जे काही आहे ती जी यंत्रणा आहे ती अजून पण दुर्लक्षित आहे. फीड स्टॉकसाठी स्टँडर्ड बाजार नाही आहे, ठीक आहे, मानांकन नाही आहे आपल्याकडे, कार्बन मोजण्याच्या एकसंघ पद्धती नाही आहे, स्टँडर्डायझेशन नाही आहे, गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास कमी आहे. ठीक आहे, कार्बन क्रेडिट वगैरे ह्या गोष्टी तर येणार आहे, पण यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं फिजिबल आहे का, इकॉनॉमिकली सस्टेनेबल आहे का, हे देखील महत्त्वाचं आहे. अन्य अडचणी काय, ती पुरेशा संसाधनांची कमतरता आहे, तंत्रज्ञान अद्ययावत नाही, व्यावसायिक मॉडेल्स नाही आहेत, धोरणात्मक आधार दुर्बळ आहे, शेतकरी उद्योग यांना या उद्योजक यांना याबद्दल माहिती नाही आहे. ठीक आहे, कार्बन क्रेडिट मार्केट जरी येणार आहे मग त्यामध्ये बायोचारचा काय रोल आहे तर हे कॉमन लोकांपर्यंत माहीत नाही किंवा म्हणजे कॉमन बिझनेसेस आहेत त्यांच्यापर्यंत हे माहिती नाही ह्या गोष्टी. शाश्वत देखरेख आणि रिपोर्टिंग यंत्रणा नाही आहे, ऊर्जा शेती हवामान धोरण यामध्ये समन्वय नाही आहे, असं या सगळ्या अडचणी आहेत. तर या अडचणी देखील आपण लिहू शकतो.
मग याला सोल्युशन बघा काय आहे, तर संशोधन आणि स्थानिक धोरण, हवामान आणि पिकानुसार योग्य फीडस्टॉकचे मार्गदर्शन, प्रादेशिक निकषावर बायोचर उत्पादन वाढवणे. ठीक आहे, ज्या त्या क्षेत्रामध्ये बायोचर उत्पादनाला डिसेंट्रलाइज पद्धतीने तुम्ही बायोचर प्रोडक्शनची कॅपॅसिटी इन्क्रीज करू शकता. धोरणांमध्ये समावेश, पिकांचे अवशेष व्यवस्थापन, शहरी व ग्रामीण बायो एनर्जी योजनांमध्ये बायोचरचा समावेश, राज्यस्तरीय हवामान कृती आराखड्यात बायोचरचा समावेश, कार्बन मार्केटमध्ये स्थान, जे आपण कार्बन मार्केट दोन हजार सव्वीसला पूर्णपणे इम्प्लिमेंट जे करणार आहे त्यामध्ये देखील बायोचरला स्थान देणं महत्त्वाचं आहे. यामुळे शेतकरी व गुंतवणूकदारांना कार्बन क्रेडिटद्वारे उत्पन्न घेता येईल. ग्रामीण विकासाची संधी बघा, जर आपण ग्रामीण भागामध्ये या बायोचारचे जर प्लांट टाकले तर इथं या आर्टिकलमध्ये सांगितलंय की आपण जवळजवळ पाच ते दोन पॉईंट लाख नोकऱ्या निर्माण करू शकतो. कुठे, तर ग्रामीण भागामध्ये. मग अतिरिक्त फायदे बघा, मातीची सुधारणा दहा ते वीस टक्के खत वापरात घट होऊ शकते, दहा ते पंचवीस टक्के उत्पन्नात वाढ होऊ शकते. इथे शेतीचं झालंय आहे, शेतीचं आधी घ्यायला पाहिजे होतं, पुन्हा हे आलं. ठीक आहे, हे फायदे धोरण व बाजारात व्यवस्थित समाविष्ट करणे आवश्यक आहे. मग कन्क्लुजन काय आहे याचं बघा, बायोचार या सर्व प्रश्नांना उत्तर नसलं तरी त्या दृष्टीने तो एक पाऊल होणार आहे. ठीक आहे, त्या दृष्टीने एक तो पर्याय होणार आहे छोट्या प्रमाणात देखील. म्हणून आपल्याला बायोचरच्या ज्या पॉलिसी आहे त्या इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे, जो भारताला हवामान सुधारणा किंवा मग शाश्वत विकास उद्दिष्टे जे काही आपले एस डी जी आहे ते पूर्ण करण्यास मदत करू शकतो. आजचे हे महत्त्वाचे तीन आर्टिकल होते. ठीक आहे, आपण थांबूया, भेटू पुढच्या सेशनमध्ये.